हे आई, अजून काय पाहिजे बायांना मान?
वल्ला हबीबी, मोटर मागता है मोटर.
ये मोटारीचे नादन माझ्या बाया झाल्या गार.
सोन्याची रे सुपली सोन्याची.
हबीबी आओ कभी भी, आज कुत्ते का बच्चा.
ऊंट ऊंचा क्या ऊंट का पीठ ऊंची.
इसका खास मंगाया, यूएससी मंगाया है.
Ton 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 ton.
हे बघ, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. असं तू असं जन अरे बाबा रे बाबा. काही वह्या पुस्तकं असतात. हार नारळ आणण्यापेक्षा वह्या पुस्तकं आपल्याकडे जे पण पाहुणे मंडळी ते वह्या. गणपती बाप्पा मोरया. आज आहे जागरण आणि शेवटचा दिवस आहे. निलजाला जायचं आहे, देसाईला जायचं आहे, मोठी देसाईला जायचं आहे, छोटी देसाईला जायचं आहे, गावात जायचं आहे, अगसन गावात जायचं आहे. खूप शिकारी खूप ठिकाणी दहा दिवसाचे जे गणपती आहेत, आपले बाप्पा विराजमान झालेले दहा अकरा दिवसासाठी. सो त्यांचा उद्या विसर्जन असणार आहे आणि आज आहे जागरण, म्हणजे धुमाकूळ असणार आहे. प्रतीकच्या पण घरी जायचं आहे. सो चला, आत्ताच जस्ट सॅमीला फोन केलेला, तो आहे मुरबाडला. बाबा मुरबाडवरून यायला माहीत नाही किती टाईम लागेल. सो तेजसला फोन केला, तर तेजस आणि मी आता पुढे निघतोय. जे पण तीन चार गणपती बाप्पा राहिलेत त्यांचं दर्शन करूया आणि आज काय काय करणार आहे नक्कीच बघूया. सर्वात पहिला आपण चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की याचा नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला खूप मजेशीर बघायला भेटणार आहे गणपती बाप्पाचा. आपले मुंबईतले सर्व जेवढे पण मोठे गणपती बाप्पा विसर्जन होणार आहे ते तुम्हाला गिरगावला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येणार. सो नक्की बघा आणि पहिला सबस्क्राईब करा. तर चला आपण आता निघूया इथून. गणपती बाप्पा मोरया. आल्या आल्या बाप्पांचा दर्शन झालं आणि दर्शनाचे बाप्पाचे पाठीमागे बघा, जसा विठ्ठल रुक्मिणीची म्हणजे विठ्ठलांची मूर्ती आहे. जशा आपल्या पाठीशी असतात बाप्पा तशाच इथं पण आहेत आणि डेकोरेशन केलं आहे दादांच्या घरी. मी आता तुम्हाला दाखवतो कोणाच्या घरी आलेलो आहे. इथे आहेत बाबा, बरे आहेत ना?
बरं आहे, बरं आहे.
बरं आहे बरं आहे. आणि इथे आहेत शर्मा अंकल, बरे आहेत ना? बरं आहे. तिथे गँग मंडळी पूर्ण बिगल्याची, विजयाची. कुठे आहे पप्पा? कुठे आहे? नाही माहिती. तुझा पप्पा कुठे आहे रे?
हे इकडे.
हा ये इथं लढते. कोण ए कोणची पोर?
हे इथं विक्रम नानाची.
विक्रम नानाची पोर काय? बरा आहे, रेल्वेचा माणूस. ओ वहिनी, काय लाजता हो?
हा हा ए आई, किती वर्ष आली लग्नाला तुमचे? इकडे ना, इकडे ना, दोन वर्ष, दोन मिनिटं इकडे. पालाली आई, पालाली काही ना, आई पालाली लास्ट. बिगल्याची मम्मी आहेत. बाबांना चार मुलं आहेत, अनिरुद्ध, विश्वनाथ, त्याच्यानंतर विजय आणि नंतर ऋषिकांत.
ऋषिकांत. उर्फ लाड्या.
हा ऋषिकांत कोण बोलत नाही, ते फक्त लग्न केल्यावर समजेल का ऋषिकांत नावाचा. लढ्याचाच बोलतो सर्व इथं. चला बाबा, आम्ही निघतो जरा, आम्हाला पुढे जायचं.
धन्यवाद, धन्यवाद.
चलो चलो, बाय बाय. ए चला मंडळी, चला. वहिनी कुठे गेली मग? गेली? हो सासूबाई गेली का तुमची? बाई काय आई पलते तू? हा चला चलो. इथं बाहेर पण मंडळी कुठे? विजयला कुठे? मुंबईला गेले, नंदुआची इथं. ठीक आहे ठीक आहे, चालेल. बिगल्या दा चल, बाय बाय. किरण दळवी यांच्या घरी आलो आता दर्शनाला. आणि फेवरेट आपली बाई फुलं एक नंबर आहे, मला जाम फेवरेट. आणि डेकोरेशन बघा, थांब फोटो काढून ठेवतो, पुढच्या वर्षी कामा येतील मला जरा ही. चला पप्पाचे पाया पडूया. आणि इथं ए बागेश, तर तुमच्या घरी आम्ही यायचा ना, तू कुठंच घर सोडून? हा मग आम्हाला नाश्ता दिलाच नाही तुम्ही. खरे किती दर थांबलेलं सांग जरा. हा मग चला जरा पप्पांच्या पाया पडून घेऊया. हो वहिनी, भजी कशी दिली? कशी दिली? गरम गरम भजी.
फ्री भेटत, फ्री.
ब्रुनो जेवली का?
नाही.
का रे? मग जा कामा कर. बाबा बघ, बाबा वाढते जेवण तर तुम्ही करायला पाहिजे ना.
आम्ही आम्ही चिल करतो म्हणजे सगळी.
काय केलं?
आम्ही टीव्ही बघतो.
टीव्ही बघता मग काय? हे काय एवढा भारीवाला प्रसाद घेतला बाई.
याला काय आणलं?
किरणदा तर एकटी बसली जेवायला मला.
आपल्या चॅनलचं नाव सांग.
वीर भक्ती ब्लॉग्सला सबस्क्राईब करा.
वीर भक्ती ब्लॉग्सला सबस्क्राईब करा आणि खूप सारे एबीसीडी चे व्हिडिओ बनवा. हे तुझा टॉप भारी आहे रे.
ब्रह्मकमल आपली इथं.
फ्लावर.
हे बघू तुझा टॉप. हा लय भारी रे. बघू हे काय किरण अच्छा ब्रह्मकमल. मग हे गणपतीमध्ये आणि काहीतरी एक दिवस असतो ना, कधी बी येते का?
नाही नाही, असं काही नाही, रोज कवा बी येतो तो. रात्री बारा वाजेपर्यंत मोठा होईल तो अजून.
बारा वाजेपर्यंत आणि नंतर बरं सकाळी कमी होईल का?
सकाळी तर कमी होईल.
चला लोकेशन शोधत शोधत पहिला बाप्पाला दर्शन करून घेऊया. आणि कुठे आलोय? ताईच्या घरी आलोय, अनुराधा ताईच्या.
Thank you आल्याबद्दल आमच्या घरी.
आणि मला लक्षात होता, मी जरी बोललो ना का लोकेशन पाठवून ठेवा मला, मी येणार, कधी बी येणार पण येणार, लक्षात होत
मला असं वाटलं आज लालबागचा स्टेटस आहे, म्हणजे काही येणार नाही मला.
नाही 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 लक्षात नाही, लक्षात होता मला, पण मी बोललो प्रॉपर जाणार.
नाही, अलिबागला होते आज.
आणि डेकोरेशन मला जाम आवडलं, दादांनी केलंय डेकोरेशन, खूप भारी केलंय खरोखर. किती दिवस लागले आता एक्झॅक्ट?
आठ दिवस.
आठ दिवस. बाबो, आठ दिवस तर आमच्या घरात कारण काही नसते. <laughs> आठ दिवस पहिला.
पिठोरीपासून चालू असतं.
हा नाही, मस्त वाटतं एकदम. आणि मूर्ती कुठून घेतली?
दादा
लोढातूनच. आणि सजवली तुम्हीच ना मूर्ती पण? मूर्तिकारांनी का? बघा मूर्ती बघा किती भारी वाटतंय बघा. त्याला डायमंड, आपला बाप्पाच डायमंड आहे तर काय
हे पण रोज घेऊन येतात हार वेगवेगळ्या साईजचे.
हे का?
हा.
हे काय कंठी आहेत बाई. मेन कल्याणला जाणं टाइम असणं खूप गरजेचं आहे. एक माणूस त्यासाठी लागेल. आता देसाई गावात कोमलकडे आणि डेकोरेशन इथं पण फुलांचाच केला. आता ताईकडे पण फुलांचा आणि इथं कोमलकडे पण सुद्धा फुलांचा केलेला आहे. इथं आहे कोमल. ओय काय चालले चर्चा? आल्या आल्या भाऊजी, तुम्हाला ला- लालबागला जायची गरज नाही ना, कारण की मूर्ती तिथे आणली तुम्ही लालबागची, सेम टू सेम. आम्हाला तीन तीन दिवस जायला लागतं तेव्हा दर्शन भेटतं लालबागला. तिसरी वेळ गेलं तवा पोरा का जुगार गेलता आणखी घेतला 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 जुगार, बसले बाहेर जोरानं जुगार. हे बघा इथं डेकोरेशन आहे आणि भाऊजी बोलतात आहे, किती दिवस लागले भाऊजी बनवायला? पाच सहा दिवस, पाच सहा दिवस लागले आहेत. मेन पिलरचाच काम आहे बघा इकडं, हा पिलर. चलो आता बाप्पांचे पाया पडून घेऊया पहिला आपण. चलो आता आले प्रतीक म्हात्रेच्या घरी. महाराष्ट्राचा लाडका सिंगर म्हणजेच प्रतीक म्हात्रे याच्या घरी. आणि डेकोरेशन बघा, डेकोरेशन या वर्षी खूप भारी भारी बघायला भेटतात आहे. जिथे पण जावा तुम्हाला डेकोरेशन कडकच बघायला भेटतं. इथे पण लालबागच्या राजासारखाच काहीतरी मूर्ती आहेच. आणि कंठी वगैरे बघा किती भारी सजवलेली आहे, मस्त वाटतं इकडं. हे बघा या साईडला खरंच खूप भारी वाटतंय. प्रतीक म्हात्रे, अरे
अरे गाडीवरनच ओळखला हो
अरे बाबा रे बाबा, खूप छान. असं एवढे सुंदर असे चेहरे असे बघितल्यावरती दिवस खूप छान होतो.
दिवस चालू झाला नवीन.
<laughs> ए बारा वाजले ना, अजून तीन मिनिटं आहेत, तीन मिनिटं आहेत दिवस चेंज व्हायला.
काय विसर्जन आहे बाप्पाचं.
हा असू दे असू दे असू दे. चलो
आका साहेब थोडा नाच.
चला इथं भाऊ पण आहेत. खेळ डायटो के हे वर्षी काय वया पुस्तकं आहेत ना, आहेत ना दरवर्षी प्रमाणे. इथं हे बघा, हे वया पुस्तकं असतात. हार नारळ आणण्यापेक्षा वया पुस्तकं आपल्याकडे जे पण पाहुणे मंडळी इथे वया पुस्तकं घेऊन येते आणि नंतर विसर्जन झाल्यानंतर जे गरजू लोक असतात, विद्यार्थी असतात, त्यांना आपल्या प्रतीक म्हात्रे आणि त्यांची जी पण फॅमिली आहे त्यांच्याकडून पूर्ण हे सर्व गरजू विद्यार्थ्यांना देण्यात येतात. आणि पप्पा पण इथे आहे. पप्पा welcome. केव्हा निघला आज? फिरण्यात ना फिरण्यात चालू आज, आज फिरण्यात चालू. आल्या आल्या आरतीची टाइम झाला इथं. आरती चालू, आरती आरती इथं का कानापुसी चालू, कानापुसी कानापुसी. अरे आरती चालू, आरती आरती चालू, आरती. याची हाईट बघा वाजवणाऱ्याची केवढी मोठी हाईट आहे. याला घरात दिवाळीला टेन्शन नाही.
तो दुसरे वाजल्यावर गेले.
हा दिवाळीला टेन्शन नाही साफसफाईला याला घराची.
अजून काय पाहिजे बायला अगं मोटारीची नादन माझ्या बाया जायल्या गार गे, बाया जायल्या गार मागतर फिरायला.
भरपूर डान्स झाला, नाचलो. आणि इकडं केतनदा आहे. प्रतीक म्हात्रे, तू काय गणपती तू स्वतःच आहेस, मला सांग गणपती येत नाही पाखरा बिकरा का वाजवतो मदिनात? पाखरा पाखरा कोणचा तुझा फोटो काढायचा जे चल.
अरे मम्मी
अपूर्वा, जानेवारी फेब्रुवारी दाखव कसं करतात.
मी काय आता मी दाखवणारच ना.
<laughs> दाखव ना एकदा.
नो,
अरे ऍक्च्युली तसंच असतं, तू जसं दाखवतेस ना तसंच असतं खरं.
मग तुम्ही तुम्ही ह्याच्यावर मोजता का असं?
<laughs> हा दाखव, हे बघ दाखव, मी बोट कर ना, मी तुला दाखवतो ऍक्च्युली कसं मोजायचं असतं.
मागे दाखव.
हे बघ, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. असं तू असं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, हा फेब्रुवारी, हा नंतर March, April, May, June, July, August तिथंच मोजायचा परत त्यावर, आणि तिथून रिटर्न आणायचं असतं.
असं कसं मोजलं मी? जानेवारी, फेब्रुवारी खाली, March, April, May, June, July. तिथंच कसा येईल इथं? असं काय?
हा ग्या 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 कुठले मग तरी.
हा ठीक आहे ना, कुठलं पण असू दे, इथं आलं.
आणि एवढा
आई तिथून रिटर्न जरी आलो तरी ऑगस्ट इथंच येतंय ना.
हा मग ऑगस्ट थर्टी वन डेजचाच असणार आहे, मग ऑगस्ट थर्टी वन डेजचाच असणार आहे.
मग इथून मोज नाही तर इथून मोज. ठीक आहे, मग थर्टी वन डेज पकड.
मग बघितला एवढा मी ऑक्सफर्ड स्कूल मधून आलो, ऑक्सफर्ड स्कूल मधून आणि Oxford sort
बोललो ना थर्टी वन आहे, थर्टी वनच बोललेली. Oxford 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 हो स्कूल नाही ते युनिव्हर्सिटी आहे
अशी हॉटस्पॉट नाही बोललो.
कुठली नाही ते आमच्याकडे कॉपी आहे ना.
ऑक्सफर्ड. बर
उल्हासनगर
युएसए पागल, उल्हासनगर ना युएसए असते ते. मग
हॅलो बोल ग.
उल्हासनगर लई मारतील हो आपल्याला.
अरे भाई लोक येई मला गाडी टाकून घेऊन चालल्यान.
हो मला वाटलं गेलीस का काय?
मी होतो कुठं, मला जायचा कुठं होता, येई पाठवतान कुठं म्हणा.
आम्ही हात पकडलेला का?
ते जुगार चालू आहे बाबा अभ्यास कस. अरे चांगला भास
दोन वाजलं नाही का? अर्धा अर्धा का?
जा आला इथं लोकांची इथे मी जेवली, इथे मी जेवतो का एक नाही
मी जेवलो नाही कुठं.
जेवून गेली ना कर.
डिप्लोमा जिंकला.
ए सही है सही है सही है सही है सही है. शशी वडे का? शशी वडे, शेलके वडे का? शेलके वडे. ओ ताई चौकशी आहे.
Take world take world present नवीन पॅटीस.
नाही शेलके वडे, शशी वडे ना, शेलके वडे वाले.
काय मी मम्मीला गेले आता नऊ वर्ष आली, दोन हजार सोळा पासून मी येतोय येतोय.
हा
मम्मीला अर्धे रात्री पण हेच करताना बघतो काम, आणि आता पण तेच करताना बघतोय.
केकवेटचे एवढ्या फ्रँचायझ, मला असं वाटतं आता केक शशी वडेवाल्याला मागे टाका लागेल आपल्याला ना.
आता वडापावचा
<laughs> नाही पण नाही पण तसं पाहिजे.
कडक कडक काम आहे.
रात्री पोरं किती वाजता, किती वाजले?
रात्रीचे वाजले दोन वाजून वीस मिनिटं, तरी मम्मी बिचारी वडे तलते तलते.
दोन वाजून वीस. वड तलते नाही पण पोरांची सोय व्हायला पाहिजे ना. कुठं दहा दिवस असता, नंतर येणं जाणं असतंच रे, पण असा पाहिजे ती सोय होते.
दहा दिवस नाही इथं कधी पण या.
हा घे, टेन्शन नाही, टेन्शन नाही.
काही कमी नाही.
चव आणि तुम्हाला सांगू, चव लागली ना चव, मी एक्स्ट्रा खाला वडा, नाही ते मागून घेतला वडा, जाम भारी लागला.
हा, भारी.
तर लवकरच आम्ही बघू, प्लॅन करू.
नवीन शाखाची. हो हो.
काय मम्मीला वडापावची कॅन्टीन टाकली.
आता केक वर्ल्ड मध्ये नवीन काहीतरी टाकायला लागेल ना आता.
लय, लय.
पनवेल वर्ल्ड, पनवेल वर्ल्ड. <laughs> पनवेल वर्ल्ड. हो, गोष्टी खोलल्या आम्ही खास दुबईवरून शेख आणला आम्ही.
हबीबी हबीबी आओ कभी भी
हबीबी आओ कभी भी, पठान का बच्चा, हाथी का बच्चा और ऊंट का बच्चा,
ऊंट का बच्चा, ऊंट का बच्चा,
ऊंट का बच्चा वेज खाता है वेज.
आज कुत्ते का बच्चा.
ऊंट ऊंचा क्या ऊंट का पीठ ऊंची.
और ये ये ऊंट की लड़की पोती.
ए, चल ना.
हेलो ओए ओए हेलो हेलो, ये तुमको अभी हमारे सब क्या करने वो पता थी, वो
बंद करो गाइस, बंद करो.
क्या ये इसको खास मंगाया, यूएसए मंगाया है.
डांस सुनने तुमने को.
टन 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 Ton ton.
ए चला चला चल पटापट घ्या. किती वाजले का? चार चार अं, पाच चार
पहाटे चार वाजले है, नाही पाच वाजले, पाच वाजले.
पहाटेचे पाच वाजले, आम्हाला शूट संपवायचं आहे.
संपवले नाही तर
नाही एक्स्ट्रा रेट, एक्स्ट्रा रेट.
चलो सन जा रहा है.
ब्लॉग घेऊनच सकाळ होईल उजरल. चला
चल चल, तिला काही हे नाही. पहिल्या वेळ ठरव. ए, बघ, ए.
कभी की बच्ची जिधर जाती है.
कामात जायची इकडे इकडे. बोलायला बोलायला.
मी सांगू, कॅमेरा सॉन्ग मध्ये डायरेक्टर इकडे मी.
ओ
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे, सुपली घडविली, अशी इंद्रा देवान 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 सुपली घडविली, अशी इंद्रा देवान.
टिकला लावी टिकला.
ओ ओ स्वप्नील शेळके वीडियो में स्टॉप. अभी भी तुम्हारा ऊंट दिखा दी.
हॅलो नमस्ते.
ओ नमस्ते. ओ बापा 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 बापा.
पाय बाप्पा बाप्पा
ओ सही.
पुढच्या वर्षी जोडी नाही होऊ दे.
साहिल, उंट कुठे तुझा?
ब्लॉग मध्ये बोला.
उंट कुठे?
ए मॅम.
हा, अरे बाहेर झालंय उंट.
बाया झाली.
हो हो ए इकडे जवळ झिरो पॉईंट फाय घेताय का मावशी? असं नाही, दोन मिनिटं रिहर्सल होऊ द्या.
अरे गाणी लाव, गाणी लाव.
एवढा तू हा पण म्हणजे मी एवढा लाईक मला काय पाहिजे बायांना मान.
ए तू ये, तू ये.
मावशी परत नाही झाला.
आता पप्पांच्या अंगात येणार आहे.
इथं वीस मार्क आला पाहिजे.
बाबा बादशाह.
ऐसा ऐसा हा आमचा पूर्ण सेटअप आहे इकडे, पूर्ण सेटअप. खास करून माणसं बाहेरून बोलवले.
आणि मी अँकर आहे.
हमको ये बंद ये बोला कि हमारे इधर गणपति बाप्पा आती तो हम आए, हम हमको भी दिखलाते इधर बहुत.
साथ में ऊट भी लाती.
हम लोग सब लेके आती यहाँ पे और इतना मजा हमारे दुबई में भी नहीं आती, इधर आती वो वाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
अजून काय पाहिजे बायांना मान?
वल्ला हबीबी, मोटर म्हणता है मोटर.
ए आहे, अजून काय पाहिजे बायांचा मान?
वल्ला हबीबी, मोटर म्हणती मोटर.
हे आहे, अजून काय पाहिजे बायांना मान? सगळा तर दिला.
अरे बा, बायांच्या नवसाचा तरवा हेरेच्या जत्रेला गेला पाहिजे.
आल्या ग बाया एकवीरा माऊलीची भेटती बाया.
ये गोये माझे पारचे मये ये गोये मान दिलाय तुला साडी चोली दाखवणार घे गो घे.
बाबा, काय झालं होता?
अरे बाबाने पोपट गेला आपला. ऍक्टिंग याला बोलतात ऍक्टिंग.
Next level acting.
आणि आपण
ओय, ओय, ओय. क- क- कशी सगळ्यांची पाटली. हे केडी केडी बोलतो, हे पहिले गाणी बंद कर बोलतो.
गाणी बिणी बंद केलं डायरेक्ट.
हेराफेरीमध्ये जोकर बॅग घेऊन धावतात. ए, कधी इकडे बघ.
कॅमेरा
होय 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 आपू होय मम्मी होय होय मम्मी विचारायला गेली करते काय पाहिजे करते काय पाहिजे.
अंगाला आलं, सगळा उडवून दिला त्या हबीबी.
एक नंबर बाबा, भारी.
खरंच का? One nine
दोनच का आता परत
उठा, उठा, उठा.
नाही आता आता हे बघा जुमे मेरा मी इशारा करेन काय
घे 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 घे.
तुम्ही आई आहे, आईच्या हातात बेलनच असू द्या लाटना.
ए ममता दी,
चलो और कौन आ रहे है क्या कोई माइकल लाल जो हमसे आगे भिड़ेगा?
ममता दी, वहिनी ममता दीला बोलवा.
ए तू पण आहे ना.
नहीं नहीं है। हबीबी you have a चाय,
या सर, वन कप गरम चहा.
गरम चाय हबीबी, गरम चाय, गरम चाय. या माखवलं काय
ग- गरम गरम आहे, गरम आहे, खूप गरम आहे. ऍक्च्युली भाजलं, जळलं माझं.
अरे ठीक है, आप बोलो ए शॉपिंग पेशंट लोग लोग द्या.
अरे क्या म्हणत?
हबीबी you have a चाय,
या सर, वन कप गरम चहा.
गरम चाय हबीबी, गरम चाय, गरम चाय. बाय बाय बाय, चलो बाय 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 वहिनी बाय. चला चला, हे आमचे को स्टार सर्व बॅक डान्सर वगैरे सर्व इकडे होते. चलो पप्पा बाय, चला bye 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 जिती बाय, हो ताई बाय बाय, चला बाय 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 बाय.
बाय बाय बाय.
नीट घे बाय. कट करशील तर.
गरम है, गरम है.
गरम आहे, थंड झाला सगळा.
चलो बाय बाय बाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि आमचा एअर पण आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. असे <laughs> म्यूट.
आणि ते मॅकची घंटी दाबा.
<laughs>